नमस्कार मित्रांनो, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण अशा शेळी पालकाला भेट द्यायला आलो आहे की ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नसूनही त्यांनी शेळी पालनामध्ये उतरण्याचं धाडस केलं आहे. तर आपण बघूया त्यांनी त्याची सुरुवात कशी केली, त्यांचं संपूर्ण दिवसाचं चारा नियोजन कसं असतंय आणि त्यांचं दिवसभराचं पूर्ण शेड्यूल कसं ते आखता, या पद्धतीने आपण बोलू त्यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं प्रेक्षकांना आपली जरा ओळख करून द्या.
नमस्कार सर, माझं नाव अक्षय अनिल शिंदे, राहणार गुंजावाडी, <clears throat> तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण जी सुरुवात आपण केली आहे ही आपण बघतो एकदमच शून्यातून सुरुवात केल्यासारखं केलंय तुम्ही. मग हे नेमकं याची तुम्हाला प्रेरणा कुठून आली?
सर, मी पहिल्यांदा बँकेमध्ये जॉबला होतो. बँक सोडल्यानंतर असा विचार केला का आपले आजोबा होते, आमचे आजोबा, आजोबांकडे सत्तर शेळ्या होत्या पहिल्या.
अच्छा, म्हणजे अगोदरपासून तुम्ही शेळी पालन करताय.
आजो हा अगोदर शेळ्या होत्या, पण ते पण असं एकदम साधे बाहेर बांधायचे नाही का.
अच्छा, म्हणजे आप एकदम साधं एकदम.
हा, तर आणि इथं कसं होतं, हे बिबट्या प्रवण प्रवण क्षेत्र आहे, हे जे जुन्नर तालुका जे आहे ते.
हां हां
तर मग मी असा विचार केला की आपलं एक थोडंसं नॉर्मल एक शेड असं उभं करावं.
हां, म्हणजे एक प्रोटेक्शन म्हणून शेड असायला पाहिजे या हिशोबाने.
हा, एक त्याला एक आपली ग्रीन नेट म्हणून, आणि जास्त करून शेळ्यांवर आपण खर्च करू.
खर्च करा. अच्छा, मग आता हे जी सुरुवात तुम्ही केली आहे मग ही कधीपासून केली आहे?
हा
म्हणजे इथं जे आपण तो तुम्ही बघतोय आपण ते कधीपासून केलं हे?
सर, याला आता सहा महिने होऊन गेले.
सहा महिने झाले.
हो
आणि सुरुवात करताना कोणत्या शेळ्या आणल्या होत्या तुम्ही सुरुवातीला?
सर, आणताना उस्मानाबादीमध्ये मोठ्या खाणीच्या, म्हणजे ज्या हाईटला लॉंग आहेत बिटलसारख्या, हे आपण म्हणजे आमचेच नातेवाईक आहेत चाकणला, हां, तर ठाकूर पिंपरीमधून आणल्या होत्या.
मग आणि त्या कुठून आणल्या? चाकणवरून आणल्या. अच्छा, मग आता हे जे पिल्लं आहे हे त्याच शेळ्यांचे आहे की तुम्ही काही नंतर आणलेत?
हो हो, हे नंतर आणले तर <clears throat> हे आपले कोकरू आहेत, मेंढ्यांचे कोकरं आहेत, आणि बाकी ह्या शेळ्यांचे पिल्ले आहेत.
अच्छा अच्छा, शेळ्यांचे पिल्ले.
हो
अच्छा, मग आता याला हे शेड जे तुम्ही बांधलं याला संपूर्ण खर्च किती आलाय?
सर, हे एकदम म्हणजे क कमी खर्चात झालेले आहे. जे आपण भंगारची दुकान असतात तर त्यांच्याकडून आपण कमी किलोमध्ये आणलेले हे, हे जे लोखंड आहे कमी किमतीमध्ये आणलेले.
अच्छा, कमी किमतीमध्ये म्हणजे हो.
हो, हा जो पत्रा आहे हा पण जुन्या कमी किमतीमध्ये आणलेला आहे आपण. म्हणजे रेग्युलर जर पंधराशे रुपये जर पत्रा असेल तर हा आपला पाचशे रुपये पर्यंत पडला आपल्याला.
आणि याचं चारा नियोजनाच्या बाबतीत जर बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांकडं शेती असूनही ते चारा नियोजन करू शकते नाही, आणि तुम्ही कसं काय मॅनेज करताय हे जरा आम्हाला प्रश्न आहे मोठा.
चारा नियोजनाचं सर असं आहे, कारण आपल्याला जमीन शेत जमीन नसल्यामुळे तर आपल्या म्हणजे गावामध्ये अशी काही व्यक्ती आहे का ज्यांच्या ब बांधाला उमराची मोठाली झाडं आहेत, कडुलिंबाची झाडं आहेत, त्याच्यानंतर सुबाबळ आहेत, आणि काहींच्या बांधाला सुपर नेपियर आहे, नंतर गोपी घास आहे.
अच्छा, हां हां हां, म्हणजे इकडं पाण्याचं चांगलं आहे बा त्याच्यामुळं.
हा, इथं पाण्याचं प्रमाण चांगलं असल्यामुळं आणि मग लोक आपल्याला ते देतात.
आणि तुमचं मग अ, ह्या अ, शेळी पालनाव्यतिरिक्त काही असं म, दुसरा काही व्यवसाय?
दुसरं म्हणजे मग द्राक्ष सांभाळतो मी एक.
हा, म्हणजे तुम्ही बाग वगैरे बघता बा?
हो, बाग बघतो एका ठिकाणी, मी जॉब करतो बागावरती.
हां हां.
ते करता करता हे पण करतो असं.
अच्छा, म्हणजे एक अ, म, तुम्ही हे आणि ते सोबतच चालवलंय.
सोबतच चालू करतोय मी.
आणि अ, याच्यामध्ये तुम्हाला जवळपास काही खरेदी विक्रीचं कसं केलं मग तुम्ही, आणि कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या आत्ता तुमच्याकडे अवेलेबल आहे?
सर, आता याच्यामध्ये कसं आहे, बिट्टल आहे, सानेन आहे.
बिटलचा हा ब- बोकड आहे हा.
हो, हा बोकड आहे आदतमध्ये, म्हणजे अजून बच्चाचे हा.
अच्छा अच्छा. हा कुठून आणला सर मग?
हा असंच पहिल्यांदा या जुन्नर तालुक्यामध्ये जे गुगलला सर्च केलं, जेवढे शेळी फार्म चालू होते किंवा बंद झालेत, तर त्यांना जाऊन पहिल्या भेटी दिल्या.
हां हां.
ॲक्च्युअल काय प्रॉब्लेम झाला बा, किंवा काही लसीकरण असतं किंवा काही चुकलं यांच्याकडून.
हो, बरोबर ना.
हा, मग
म्हणजे काहीतरी थोडी पहिल्यांदा माहिती तर पाहिजे ना.
माहिती, हा माहिती घेतली सगळीकडे. तर त्याच्यानंतर मग हळूहळू मी एक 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 आणायला सुरुवात केला. मग तो सेट केला पहिला आपल्या इथं ह्या वातावरणात सेट केला.
बरोबर बरोबर.
मग मी अजून वाढवीत गेलो मग.
हा, म्हणजे अन्न सोपं आहे पण सेट करणं जरासं मुश्किल आहे ते एक जरा.
सेट करणं अवघड आहे थोडं. हा, आणि इथं इथं थंडीचं प्रमाण जास्त आहे, पाणी क्षेत्र असल्यामुळं.
आणि हो, थंडीचं पाण्याचं क्षेत्र आहे म्हटल्यावर थंडीचं प्रमाण पण जास्त असणारच आहे.
हो, प्रमाण जास्त आहे इथं.
मग आता आपण बघतोय ही सानेन जी तुम्ही आणली आहे ती कशी आणि कुठून आणली ती?
हो हो, हे पण मित्राच्या इथूनच आणलेले आहेत असे, म्हणजे जे फिरलो त्यांच्याकडून मी.
हो ना. हां हां. म्हणजे जिथं गेलं जिथं आवडलं त्यांना विचारून लगेच तुम्ही.
हा हा, आवडलं तिथं त्यांनी विचारून दोन पैसे देऊन त्यांना घेतले.
अच्छा.
आणि म्हणजे जसे स्ट्रॉंगच घेतानीच स्ट्रॉंग घेतले होते.
हां, घेतानाच व्यवस्थित म- उंच बांधायचे घेतले बा तुम्ही.
हो हो, हा, आणि आदतच घेतले शक्यतो.
अच्छा.
आदत म्हणजे ज्यां ज्यांचे दात नाही, दोन दाताच्या आत आतमध्येच घेतले सगळे.
बरोबर. मग आता तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाऱ्याचं कसं करता?
सर, सकाळी आल्या आल्या कसं असतं, स्टार्टिंगला पहिल्यांदा झाडून घेतो सगळ्या बाजूली. स्वच्छता झाल्यानंतर मग सुका चारा टाकतो. आपल्याकडे अ, सोयाबीनचा भुसा गोळा केलेला आहे आपण, भरपूर प्रमाणात गोळा केलेला आहे हा.
बरोबर. हां, या ठिकाणी आपण बघतोय ते.
हो, याच्या याच्यामध्ये आहे, भरपूर प्रमाणात गोळा केलेला आहे. त्याच्यानंतर मग सकाळ सकाळ आपण सुपर नेपियर किंवा त्याला अटॅचमेंटमध्ये सुबाबळ असते.
अच्छा, म्हणजे सुपर नेपियर भेटून जातं का तुम्हाला पण?
हो, भेटून जातं इथं.
अच्छा.
म्हणजे बांधांना भरपूर लोक लावतात प्रोटेक्शनसाठी.
हां, हे बघितलंय ग- खूप सारं असं, म्हणजे जिथून पाणी जातंय त्या पाटांना भरपूर लोकांनी लावलंय.
हा, इथं खाली, हा हा हो, ओढ्याच्या कडेला पण भरपूर अ, टाकलेले आहेत लोकांनी.
म्हणजे तुमच्या मित्रांच्या तिथून भेटून जातं तुम्हाला.
हो, भेटून जातं तिथून.
त्यानंतर मग तुम्ही काय करता?
त्याच्यानंतर मग थोडा त्याला रिलॅक्सेशन होतं मग थोडं.
हां, म्हणजे मग रवंथ करायला टाइम जातो.
हा, रवांत करायला टाइम जातो. त्याच्यानंतर मग परत दुपारच्या वेळेस पाणी वगैरे, म्हणजे अकरा ते बाराच्या दरम्यान पाणी वगैरे भरपूर पितात ते खाल्ल्यामुळे त्यांनी.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर परत एकदा एक दीड किंवा दोनच्या दरम्यान परत एकदा सुका चारा टाकला जातो त्यांना.
अच्छा.
आणि संध्याकाळी मग उंबराचा पाला असतो किंवा कडुनिंबाचा पाला असतो.
म्हणजे टोटल असं तीन टाइम तुम्ही चाऱ्याची वर्गवारी करून टाकताय बा.
हा, चार टाइम असते खा खायला.
चार टाइम.
हा, अगोदर पण मग गहू असतात त्यांना.
रात्री झोप झोपण्याच्या अगोदर पण टाकता का? ग- म्हणजे ब- खुराकामध्ये गहू का?
संध्याकाळी खुराकामध्ये गहू असतात कंटिन्यू मध्ये.
आता ग म्हणजे गहूच अं, फक्त की दुसरं काय?
नाही, गहू पण असती, एक दिवस पेंड असती.
अच्छा.
हा, पेंड आपली शेंगदाणा पेंड असती त्यांना, आणि एक गोळी पेंड असते.
पेंड कसली? शेंगदाणा पेंड असते का? बरं बरं. आणि
आणि त्याच्यानंतर परत मिक्समध्ये एखाद दिवस म्हणजे असे गॅप टाकलेले आहेत, मग मकाचा भरडा असतो.
हा, म्हणजे असं आलटून पालटून द्यायचं बा.
आलटून पालटून टाकलेला असतं त्यांना.
आणि मग आता तुम्ही ज्या शेळ्या विकत आणल्या त्यांच्यापासून तुम्हाला किती, म्हणजे इथं डिलिव्हरी किती झाल्या त्या?
इथं आपले तीन झाल्या होत्या.
तीन झाल्या होत्या ना? त्यांना
हा, त्याच्यामधले काही पिल्लं विकलेत आपण.
अं, कसे गेले, काय भाव गेले ते?
ते आता आपण अं, म्हणजे अं, अडीच अडीच हजार रुपयाला गेले ते.
अडीच अडीच हजार.
हा, एक एक महिन्याचे होते, म्हणजे पाच हजार रुपये चालू झाले लगेच.
हा, म्हणजे तुम्ही काहीतरी इन्कम बी सुरू केलाय बा जवळपास.
हा, चालू झाले, पाच हजार रुपये लगेच झाले.
आता तुमचं ते लेंडी खताचं जे काही तुमचं नियोजन बघून मला जर वि- विशेष वाटलं की बाजूने म्हणजे जे काही काडी कचरा उरलाय तो बाजूने टाकलाय, आतमध्ये लेंडी खत टाकलंय वगैरे.
हो हो, तो लावला, आतमध्ये लेंडीखत टाकलेले.
मग आता ही जी जागा आहे ही तुमची नाहीच म्हणायची ना?
नाही, जागा आपली नाही.
मग मग आता याच्यानंतरचं पुढचं काय तुमचं ठरलंय की बाबा जेणेकरून याच्या?
याच्यानंतर सर आता थोडं थोडं अजून जसं भांडवल आपलं तयार होऊन अजून वाढवायचं याच्यामध्ये.
बरोबर
जसे आपण लोकांचे फार्म पाहतो, बुवा यांनी भरपूर प्रमाणात खर्च केलेला आहे, पण
बरोबर. नाही, कसं आहे माहिती का, शेवटी आता ब- सुरुवात जर करायची म्हणली ना तर आता आपण एक बजेटच घेऊन उतरतो ना.
घेऊन उतरतो. हा
एक तर आपल्याला शेळ्यांवर खर्च करायचा आहे, नाही तर शेडवर खर्च करायचा आहे.
हा हा
आता ज्यांचा पहिल्यापासून काहीच नाही आहे त्यांनी जर करायचं ठरलं ना मग ते खर्च खूपच वाढून जातोय.
हा वाढतो. मी मी सुरुवात तीन गाभण शेळ्यांपासून केली होती.
अच्छा.
हो, तीन गाभांपासून सुरुवात केली, मग त्यांना थोडा khurak चालू केला.
हो.
मग ऑलरेडी मला थोडं त्याचं नॉलेज होतंच.
बरोबर.
मग त्याच्यानंतर डिलेवरी वगैरे त्याच्यातून मग चांगले पिल्लं तयार झाले.
आणि अ, तुमचा ब्रीडर वगैरे काय कुठल्या?
जमुनापारीचा आहे, दोन दातावरती आता.
दोन दातावरती आहे ना?
हा हा.
आणि तोच वापरता का सगळ्यांना?
नाही, आलटून पालटून बिटल पण आहे.
हा बिटल आणि अ, हा बिटल आणि ते दोन म्हणजे दोन नर आहेत.
हा हा, आणि एक गावठी पण तयार केलाय. हे खास असं ठेवलंय का लोकांना दाखवण्यासाठी, बिटल, जमुनापारी आणि गावठी पण ठेवलेलं आहे.
गावठी म्हणताय.
तर लोकांना लगेच कळून जातं बुवा गावठी थोडा, हा गावठी थोडा लहानच राहिलेला आहे आणि हे दोन एकदम तयार झाले तयार झालेले आहेत.
अच्छा अच्छा. फरक काय बा? हा. हा, चांगलेच तयार झाले. मग तेच मी आता कसं होतंय माहिती का, भरपूर लोक असे घाबरतात की ज्यावेळी सुरुवात करायची तर मग अ, स- अ, काय करायला पाहिजे बुवा, मग अ, मोठ्या ब्रीडकडे वळावा की छोट्या ब्रीडकडे वळावा.
हा हा
मला तर असं म्हणणं आहे ना, उस्मानाबादी सोबत एक दोन तुम्ही आणून बघा, आणून बघा, दोघांमधला फरक बघा आणि फरकामध्ये तुम्हाला लगेच जाणून जातं की एका वर्षामध्ये याची उंची किती होतीये, वजन किती होतंय, त्याचं किती होतंय.
हा, आणून बघा, फरक बघा तुम्ही आणि मग चालू करा. आणि याची उंची किती, किंवा मग आणताना उस्मानाबादीमधली मोठ्या खाण्याची शेळी आणायची.
बरोबर ना. उस्मानाबादीला आता बोर वगैरे हे सा- बिटल वगैरे क्रॉस केल्यानंतर एकच अ, वि- चांगलेच रिझल्ट भेटत आहे.
हे क्रॉस केल्यानंतर चांगले रिझल्ट भेटतात त्यांनी.
सर मग अ, तुम्ही हे जी सुरुवात केली त्यावेळी अ, तुम्हाला काय असा आजार पण दिसून आला का शेळ्यांमध्ये, किंवा असं काही मरतूक वगैरे झाली का आपल्या फार्मवरती?
स्टार्टिंगला सर कसं होतं, त्या ज्या शेळ्या आणल्या होत्या ना थोड्या वीकच होत्या.
अच्छा.
हां, मग त्याच्यामध्ये सर्दी वगैरे आणि जुलाब वगैरे स्टार्टिंगला झाले होते.
हां हां.
पण नंतर त्या मग रिकवर करण्यात आले, मग त्याला मेडिसिन वगैरे देऊन मरतूक नाही झाली.
म्हणजे असं मरतूक वगैरे असं काही नाही? नाही, हे एक चांगलं झालंय, कारण की ब- भरपूर जणांचं काय होऊन जातं की सुरुवात केलं दोन तीन अ, जवळपास जर जगावले तर मग त्यांचं आहे ना असं असं मनोबल खचून जातं आणि ते काय करायला पाहिजे, करून चूक केली का काय असं होतंय.
हम्म. हम्म. खचून जातं. हा हा, कारण शेळ्या सर अशा आणल्या होत्या का एक महिना राहिला होता डिलिव्हरीला, अशा शेळ्या आणल्या होत्या.
म्हणजे जवळपास तर चौथ्या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये आणल्या होत्या जवळपास.
पा हा हा आणल्या होत्या. हा
हां. मग आता यांचं जे आपण बघतोय सगळं नियोजन, हे तुम्ही एकटे बघता की फॅमिली पूर्ण बघते?
हा हा हो, मी एकटाच बघतो आणि संध्याकाळी वडील असतात.
अच्छा, वडील पण बघताय.
हा हा
मग एक सर एक प्रश्न असा होता की तुम्ही म्हणताय की प्रायव्हेट बँकेमध्ये तुम्ही जॉब करत होते, मग आता तो जॉब सोडून आणि इकडं वळायचं म्हटल्यानंतर घरच्यांची रिॲक्शन काय होती तुमच्या?
हो हो हो. अ, घरच्यांचं पण असं होतं का एवढा चांगला जॉब सोडतो, पण त्यांना माहीत होतं प्रेशर आहे जास्तच होत चाललं होतं, कारण मी पाच वर्ष काढले होते त्याच्यामध्ये.
हो ना,
हो, तर दिवसेंदिवस प्रेशर जर वाढत चालले होते, तर घरचे म्हणले जर एवढंच जर कष्ट आपल्या घरच्या काही गोष्टीसाठी जर केला तर त्याचा चांगला परिणाम होऊ शकतो माझ्या.
घरीच, बरोबर ना. नाही आता भरपूर ठिकाणी असं बघतोय, सकाळी ब- नऊ आठ नऊ वाजता जाता पोरं, पार संध्याकाळी येऊन लागतंय, दिवसभराचं काम वगैरे.
हो,
मग तेवढंच जर आपण इकडं दिलं तर चांगलं गोष्ट आहे.
इकडे दिलं तर चांगलं होईल.
मग आता तुम्ही जे बाग वगैरे जे करताय त्यातून पण तुम्हाला गवताचं होत असेल ना बरोबर?
हा, हो, तिथून सुद्धा आपल्याला म्हणजे त्या मालकाचीच आपल्याला सुपर नेपियर आहे टोटल बांधाला.
अच्छा अच्छा.
हो, म्हणजे तिथं किती पण न्या तुम्ही.
अच्छा, मग आता हे जस जसं तुम्ही वाढवताय तसं तसं तुम्हाला आता जागा कमी पडणार आहे, मग याचं नियोजन कुठं क- कसं कसं करणार?
हो. हां. हो हो. सर, आता याच्यामध्ये हो का, हे जे लोखंड लावलेलं आहे ना, तर याला म्हणजे भविष्यात जसं आपलं अजून भांडवल वाढल तर आपण याला गव्हाणीची सिस्टीम करणार आहे.
हां हां. बरोबर. हां, गव्हाण वगैरे.
हे लोखंड तुम्हाला दिसतंय ना, हे त्यासाठीच बनवलेलं आहे.
हां,
याला फक्त खाली इथं गव्हाण तयार करण्यासाठी हे जागा ठेवलेली आहेत.
गव्हाण तयार करा. बरोबर बरोबर.
आणि याच्यानंतर थोडीशी जागा आहे खाली, तर तिथं आपण टोटल मोकळा स्पेस ठेवणार आहे त्याला फिरायसाठी.
हम्म. हा, म्हणजे त्यांना बाहेर काढायला.
हा,
मग आज दिवसभर असं म्हणजे बांधूनच असता काय सगळं?
हो, बांधून असतात आणि संध्याकाळी सोडतो मग.
असं म्हणजे चरायला सोडायचं फक्त तेवढंच?
नाही, पाय मोकळे करायला सोडतो आपण त्याला. हो, आणि त्याला पण सवय झालेली आहे, ते परत आतमध्येच येऊन थांबतात.
आणि बरोबर. हा ना, म्हणजे ते बाहेर कुठं जात नाही असं एवढं.
हो, नाही, आवाज आवाज असते, आवाज म्हणजे प्रत्येकाला आवाज दिला तर ते इथंच येऊन थांबतात.
हां हां. बरं आहे, चांगलं आहे सर. उलट अं, माझं तर असं म्हणणं आहे का अं, तुम्हाला म्हणजे एकदम तुम्ही प्रॉपर असं करून ठेवलं जेणेकरून गव्हाण वगैरे जर करायची ठरली तर.
हा, गव्हाणीसाठीच नियोजन केलेलं आहे ते.
हं, बरोबर. मग आता जर खुराकाचं म्हणलं तर तुम्ही ते गहू आणि हे ते जे काय देताय त्याच्यासोबत असं काही मिनरल मिक्सचर किंवा असं काही?
हां हां. हो सर, आहे, तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा सर, इथे कसं आहे, जागा कमी असल्यामुळं ते टांगून ठेवलेलं आहे.
हो.
तर याच्यामध्ये आपलं मिनरल मिक्सचर आहे आपल्या शेळ्यांसाठी.
हां हां.
इथे मिनरल मिक्सचर आहे, कॅल्शियम आहे आपलं, लिव्ह फिफ्टी टू हिमालयाचं लिव्हर टॉनिक आहे, शार्कोफेरॉल आहे याच्यामध्ये.
हां. कॅल्शियम. अच्छा.
हां, आणि विविध वेगवेगळी मेडिसिन आहे आपली. समजा सर्दी झाली, सर्दी झाली तर आपण एन्ड्रोटस बी एच म्हणून देतो. याच्या याच्यामध्ये आपलं डिवॉर्मिंग करतो आपण, डिवॉर्मर आहे याच्यामध्ये.
म्हणजे
तर जुलाबासाठी आपलं ऑक्सिफ्लोरिन आहे.
हां हां.
त्याच्यानंतर आपलं न्यूरोकाइंड प्लस म्हणून असतं, जे ला लहान जी पिल्लं आहेत आपली, तर पिल्लांमध्ये काय होतं, विटॅमिनची कमतरता येतात किंवा ती अशी लूज पडतात, त्याच्यासाठी आपण हे देतो.
बरोबर.
त्याच्यानंतर अजून लहान पिल्लांना हे ए टू झेडचं सिरप आहे.
ए टू झेड, बरोबर.
हो.
मल्टीव्हिटॅमिन ना?
हा, त्याच्यानंतर हे लॉर्नेटस म्हणून आहे, समजा जास्तच शेळी बुळकंडती आहे तर आपण हे लॉर्नेटस वगैरे देतो.
हां हां. हा जो तुमच्या पाठीमागचा जो अं, बोकड आहे हा गावठीचा आहे ना?
सर, हा हा गावठीच आहे, हा सुद्धा आदत आहे. हे पिल्लू सुद्धा आदत आहे, म्हणजे हा सहा महिन्याचा असेल सर आता.
सहा महिने ना?
हो, पाहू शकता तुम्ही, हा पण खूप तयार आहे आणि तो पण सहाच महिन्याचा आहे.
बिटलचा ना? हा, तो बघा ना, हाईट डिफरन्स किती दिसतोय त्यांचा.
हो, तर तुम्हाला डिफरन्स दिसतोय तुम्हाला किती. आता हा बघा, हा अजून बच्चाच आहे, एकदम बारीक बारीक बाळाचे दात कसे असतात हे बघा, असे दात आहेत त्याचे.
हो बरोबर. हा म्हणजे आदान ते अजून तो.
ला हा अजून आदत आहे, बारीक बच्चा आहे तो अजून.
बरोबर.
त्याचं नाव सम्राट आहे.
सम्राट.
हो, सम्राट नाव याचं.
अच्छा,
याचा रोमन नोज पण खूप छान आहे. म्हणजे एवढा हा डिफरन्स आहे जातींमध्ये.
म्हणजे तो आणि हा एका सारख्याच वयाच्या असताना सुद्धा.
सारखेच वयाचे, सहा सहा महिन्याचेच आहेत, पण तुम्हाला त्याच्यामध्ये एकदम रिझल्ट हा मुद्दाम ठेवलेला आहे आपण.
बरोबर.
हो,
मग आता क्रॉस ब्रीडिंग साठी किंवा ब्रीडिंग साठी तुम्ही फक्त.
हा अजून तीन महिन्यांनी सर चालू होईल.
बरोबर बरोबर.
नऊ महिने नंतर म्हणजे नऊ ते बारा महिन्यामध्ये एकदम प्युअर त्याची पिल्लं पडतील. आणि तो आता करतोय, तो जो तो दिसतोय हा आता दोन दातावरती तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता हा.
मग आता ही हां
आणि याची पिल्लं पण चांगली पडतात.
याची झालीत ना आपल्याकडं याच्या अगोदर?
हो, आपण इथं क्रॉस केलेले आहे गावामध्ये काही व्यक्तींना.
हो, जरा दाखवा बरं सर तुमचा तो. हा, वजन किती असेल सर याचं?
सर हा पन्नास प्लस आहे आता.
पन्नास प्लस आहे ना? आणि ते काही मागून गेलेत का कोणी काही?
हो हो हो, मागून गेले सर. हा आता चाळीस हजार रुपयेपर्यंत मागून गेले.
कितीपर्यंत सांगितलं होतं त्यांनी? चाळीस हजार ना?
हो हो.
अच्छा.
ही सानेन जी डबल हाडाची सर, ही सानेन.
हो ना.
हो, ही मित्राकडून आणलेली ही डबल हाडाची सानेन आहे.
ही तुम्ही ते मित्राकडून आणली तेच बोला. आता गाभण आहे ना?
ही गाभण आहे आता. हो, ही आता दोन महिने गाभण आहे.
किती महिन्याची सर ती? आणि तिच्या अगोदरचे काही पिल्लं वगैरे? पहिला रुई किती?
हो, ही पण पहिला रुची.
अच्छा. पायाला जे लागलेलं दिसतंय याचं काय नेमकं म्हणजे का?
सर ह्या पाया आपण मोकळ्या करण्यासाठी बाहेर सोडल्या होत्या, तर शेजारी कॉर्नरला आपला रोड आहे, तर रोडच्या कडाला उभी होती, पिकअपवाल्याने तिला उडवली.
बरोबर. हां. अच्छा.
तर उडवल्यानंतर ती उडून पडली खाली आणि ती उठून उभी राहिली.
बरोबर.
म्हणजे मला सांगायचं की ही जी ब्रीड आहे ती हिच्यात ताकद जास्त आहे ऑलरेडी
हां. म्हणजे जवळपास म्हणजे बाकीच्या शाळां
बाकीच्या शेळ्यांपेक्षा. जर तिच्या जागी दुसरी शेळी कोणती असती तर ती दागावली असती.
दगावली असती जवळपास.
तर हिची बोन साईज वगैरे चांगली असल्यामुळं तिला एवढा मार लागून सुद्धा ती सुस्थितीत उभी राहिली.
हां.
तिच्या पायाची नळी दिसत होती आतली. तर तिला आपण हो हो निघून गेलं होतं, तर तिला आपण मेलोनेक्स वगैरे म्हणजे हे दिलं आणि हिमॅक्स मलम लावून स्टार्टिंगला हळद भरली होती आपण, पाय बांधून ठेवला होता तिचा.
अरे बापरे, म्हणजे पूर्ण वरचं जे काय आहे ते पूर्ण निघून गेलं होतं कातडं वगैरे. मलम वगैरे लावून आणि बरोबर. किती दिवस लागले सर रिपेअर व्हायला पूर्ण?
हिला आता हिला पाच सहा दिवस झाले सर.
हा ना. हा, म्हणजे आता तसं काही लंगडताना लंगडताना वगैरे काही दिसत नाही तिचं.
हो, पाच सहा दिवसात ती पाय पण टेकवायला लागली सर. नाही आता काय ना सर, रेग्युलर झाली ती.
बरं बरं सर.
तिची बोन साईज चांगली असल्यामुळं म्हणजे मला आज सांगायचं आहे का तिच्यामध्ये प्रतिकार क्षमता पण चांगली आहे ह्या शेळीमध्ये, सानेनमध्ये.
सानेन. आणि अं, दुधाला पण एकदम व्यवस्थित.
दुधाला पण चांगली सर.
बरं. म्हणजे आता जर समजा एखाद्या व्यक्तीला जर अ, उस्मानाबादी सोबत जर अशा काही शेळ्या दुधासाठी वगैरे टाकायच्या असेल, सानेन एक चांगले निवड म्हणू शकतो बा आपण ना?
सानेन पण शेळी चांगली सर, सानेन वापरू शकता तुम्ही सर. ही ही सोजत आहे,
अच्छा.
ही सोजत आहे आपली गुलाबीमध्ये, ही गुलाबीमध्ये सोजत आहे.
हो बरोबर बरोबर सोजत.
ही कुठून आणली सर सोजत?
ही पण सर मित्राकडूनच आणलेली आहे आपण.
एक जवळपास रिजनेबल रेटमध्ये भेटत गेल्या बा तुम्हाला त्याच्यामुळे.
ही आपण एक हा हे एकच महिन्याची आणली होती आपण.
हां हां.
एक महिन्याची आपल्याला सहा हजार रुपयाला पडली होती ती. सर ही उस्मानाबादीमध्ये मोठ्या खाण्याची शेळी तुम्ही पाहू शकता माझ्या कमरेपर्यंत ती आता.
हो बरोबर ना. मग सर ही ज्यावेळेस आणली तुम्ही त्यावेळेस ती काय भावात भेटली तुम्हाला?
सर ही आपल्याला दहा हजार रुपयाला पडली होती.
दहा हजार रुपयाला.
हो, गाभण होती.
गाभण की खाटी? गाभण होती ना?
हां
आणि किती महिन्याची गाभण होती सर ती जवळपास?
सर, ही चार महिन्याची गाभण होती.
चार महिन्याची गाभण ना?
हो, तुम्ही आकारमान पाहू शकता तिचा हा म्हणजे तब्येत किंवा तुम तिची बोन साईज पण पाहू शकता.
बरोबर. आता हो बरोबर ना.
एक कारण हिला जर क्रॉस केला आपण बिटल वगैरे तर हिचं रिझल्ट पण खूप छान निघेल.
हो
सर ही आपली घरीच झालेली आहे आपली च चंद्राची कोर. हिला हा हिला आपण चंद्रा चंद्रा म्हणून नाव हिचं, चंद्रकोर हिला.
चंद्रकोर बरोबर. बघा ना, चंद्र आणि डायरेक्ट असं चांदणीसारखं दिसतंय पूर्णच पूर्ण.
हो, आणि मध्ये तिला एक टिपका आहे चंद्राच्या आतमध्ये. तर ही आपण आपल्या घरी ठेवणार ही ही पाठ. ही पण सर ही उस्मानाबादीमधलीच तुम्हाला जी सांगितली मी ब्लॅक कलरमध्ये मोठ्या खाणीची. हिची पण तुम्ही हाईट बघू शकता. ही हाईट माझ्या ही चंद्रकोर हिचीच पाठ आहे.
हो ना?
हो, हा इथं कुऱ्हाड आहे तिच्या डोक्यावरती.
हा तिच्या पण डोक्यावरती जवळपास थोडं असं टिपक्यासारखं आहे. बरोबर.
ह्या पण आहे ना थोड्या अशा आफ्रिकन बोरचे कसे कान राहतात त्या कानाच्या प्रकारामध्ये ही आपली उस्मानाबादीमधलीच या पाठी.
हो उस्मानाबादीच आहे ना?
हा ह्या अजून आपल्या चार एक महिन्याच्या पाठी द्या.
हो. आणि विक्रीसाठी कुठल्या कुठल्या जरा दाखवता का?
ही एक आहे, ही उस्मानाबादीमधल्याच खाणी आहेत ह्या वेगवेगळ्या.
अच्छा, म्हणजे हां हां. मग आता ह्या ती एक विक्रीसाठी, ही एक विक्रीसाठी.
हो, ही एक विक्रीसाठी आहे. हिला सहा साडे सर, सहा साडे दाबा पाहू शकता तुम्ही.
बरोबर बरोबर. हा बोकड आहे ना सर?
हो, बोकड्या दीड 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 महिन्याचा आहे
हा उस्मानाबादीच आहे ना?
हा. उस्मानाबाद बादीमध्ये हा. याला हाईट वजन याच्या आता वीस किलोच्या दरम्यान असं सर.
याचं वजन तरी अंदाजे किती येऊ शकते सर? आणि वय?
वय दीड महिने.
दीड महिन्याचं आहे ना?
हो हो हो.
अच्छा. यानंतर कुठला आहे सर?
त्यानंतर हा एक बोकडच आहे उस्मानाबादीमध्येच आहे, दीड महिन्याचा.
हा पण एक विक्रीसाठी आहे बा.
हो हो हो.
आणि याचं वय दीड महिने
दीड महिन्याचे म्हणजे हे दोन दोन दिवसाच्या गॅपनी डिलिव्हरी झालेली आहे.
डिलिव्हरी झालेली.
हो.
आणि आज आपण लाल वगैरे बघितला, लाल कलरमध्ये थोडंसं.
आणि मेंढरू पण आपल्या एक घेटा पण आहे, कुकरू म्हणतात त्याला. हा पण आपण एक चौदा दिवसाचा आणला होता, जसं तुम्हाला पिल्लू दाखवलं, याला तयार केला आपण दूध वगैरे देऊन.
हो. अच्छा
हा पण आता विक्रीसाठी आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आमचा असा आहे की नवीन शेळी पालक जे काही शेळी पालनात उतरत आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हो. जो म्हणजे नवीन शेळी पालनासाठी जो उतरतोय स सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची स्वतःची काम करण्याची त्याच्यामध्ये क्षमता पाहिजे.
प्रवृत्ती पाहिजे, बरोबर.
हो, किंवा बुवा हे लेंड्या आहेत किंवा हे शे शेळीचा वास येतो, हा स्वतः केलं पाहिजे.
हा म्हणजे सगळ्या काही गोष्टी स्वतः केल्या पाहिजे.
आता मी सुद्धा स्वतः हाताने सगळं झाडून घेतो आतमध्ये. पण शक्यतो जो नवीन शेळी पालन पालक आहे जे त्यांनी उस्मानाबादीमध्येच क स्टार्टिंगची सुरुवात करावा. एक तर गाभण किंवा मग आपली रेग्युलरमध्ये आणि त्याला जोडीला ब्रीडर आपला बिटल किंवा आपला शिरोई किंवा जमुनापारी किंवा सानेन अशा हा हा अशा समजा जर तुम्हाला जर कोणी म्हणत असेल दहा शेळी एक बोकड करा, तर समजा स्टार्टिंगला तुम्ही तीन शेळ्या करा एक बोकड करा, अशी सुरुवात करा, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे ज्यांचं वेट गेन चांगलं आहे असे जर ब्रीडर वापरले तर बरोबर. हा, म्हणजे तुम्ही थोडी सुरुवात करा.
म्हणजे तुम्हाला चार हां थोडी सुरुवात करा, चार जणांचं तुम्हाला एकदा टेक्निक आलं तर तुम्ही आपोआप त्याच्यामधून वाढत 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 जाते.
हां, बरोबर ना. मग एकदा का औषध पाणी सगळ्या काही गोष्टी समजत गेल्या का मग?
हो हां, आणि त्याच्यामध्ये सर सर्वात महत्त्वाचं लसीकरण आहे. जसं जसे तुम तुमचे जे आपले जे महिने आहेत त्या महिने, आता हा जो महिना चालू आहे आपला डिसेंबर, तर ह्या डिसेंबरमध्ये लाळ्या खुरकत म्हणजे एफ एम डी एफ एम डीच्या लसीकरण झालं पाहिजे.
बरोबर. हां, बरोबर
त्याच्यानंतर लहान पिल्लांना एकवीस दिवसानंतर आंत्रविषार दिलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तीन वर्षातून एकदा पी पी आर दिलं पाहिजे. हे जे महत्त्वाच्या लसीकरण आहेत किंवा जी E T plus T T येते आपली ती एक दिली पाहिजे.
म्हणजे लसीकरणावरती जरा म्हणजे शेळी पालन करायचं म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊनच चालावं लागणार आहे.
हो, लक्ष देऊन गेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं जे हवामान आहे त्या हवामानामध्ये किंवा जो आपला तालुका आहे जिल्हा आहे त्याच्यामध्ये एकदा फिरलं पाहिजे. किती नवीन फार्म ओपन झालेत किंवा किती जुने बंद झालेत त्या त्या माणसाला शंभर टक्के भेट दिली पाहिजे.
हा, म्हणजे बरोबर बरोबर. कारण बंद कुठल्या कारणाने झाले आणि सुरू जे करताय त्यांना अडचणी काय येत आहे हे जर बघितलं तर
झालेत हा, अडचणी काय आहेत ते दोघांचा समन्वय तुम्ही साधू शकता आणि त्याच्यातून तुम्ही प्रगती करू शकता.
साधू शकता. बरोबर. ओके सर, आज तुम्ही आम्हाला जी माहिती दिली ना त्याबद्दल अ, तुमचे धन्यवाद. जे काही नवीन शेळी पालक आहे ज्यांना थोडीफार का होईना जमीन आहे, त्यांचं कन्फ्युजन आहे की बाबा आपण शेळीपालन सुरू करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, तर कदाचित तुमच्याकडून त्यांना एक अ, प्रेरणा भेटू शकते.
हो हो हां हो
आणि जर समजा तुमच्या फार्मला जर कोणाला भेट द्यायला यायची असेल तर मग अ, तुमचा नंबर वगैरे जरा सांगा.
हो सर माझा नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी पंचवीस सेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
अ, अ, मित्रांनो, जर तुम्हाला फार्मला भेट द्यायची असेल किंवा नियोजन कसं कर केलं आहे वगैरे हे जर तुम्हाला अ, समक्ष बघायचं असेल तर फक्त येण्या अगोदर सरांना एक फोन करा. एक अ, कामातून वेळ काढून सरांनी आपल्याला हा आज इंटरव्ह्यू अरेंज करून दिलेला आहे. तर अ, सरांचे खूप खूप आभार. आणि सर, तुमच्या अ, पुढच्या भावी प्रगतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
अ, कदाचित आपली भेट पुन्हा एकदा लवकरच होईल अ, अशी अपेक्षा करतो.
नक्कीच नक्कीच.
नमस्कार.
नमस्कार.